सर्वात पहिले आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो की आपण या ठिकाणी मेहनत करून नांदेड लोकसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये मला या ठिकाणी विजय प्राप्त करून दिला. मागच्या एक महिन्यापासून आपण सर्वांनी नांदेड लोकसभा पोटनिवडणूक तथा आपल्या महाविकास आघाडीच्या सर्व विधानसभा क्षेत्रामध्ये आपण आपल्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे आणि काम करत असताना कार्यकर्ता म्हणून आपण कुठेही कमी पडलो नाही, याची खंत आपण बिलकुल मनात बाळगायची नाही की आपण कुठे कमी पडलो. आपण प्रत्येक कार्यकर्ता हे कार्यकर्त्याला काम दिलेलं असताना आपण जीवाभावानं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. पण आपण जर राज्याचा जर मॅन्डेट आपण या ठिकाणी बघितलं, राज्याकडे जो कल आपण या ठिकाणी बघितलं तर राज्याचा कल हा महायुतीकडे गेलेला या ठिकाणी दिसतो. आता तो महायुतीकडे का गेला, कसा गेला याची अनेक कारणं आहेत, विवेचना आहेत. आता कोणी म्हणते सत्तारभाई किंवा ज्या काही मशीन आणल्या होत्या त्या मशीन एका प्रायव्हेट कंपनीकडून हायर करण्यात आलेल्या होत्या, हरियाणाच्या होत्या, काय माहित नाही. पण दुसरे काही मंडळीचं म्हणणं की बाबा बऱ्याच योजनेच्या माध्यमातून लाडकी बहीण असेल, लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी मॅन्डेट महायुतीकडे गेला. आता कशासाठी गेला आपल्याला त्यावर अधिक चर्चा करायची नाही, पण आपण जिथं जिथं विधानसभेला आपण हरलो तिथं मंथन करणं खूप जरुरी आहे की आपण कशामुळे हरलो, कारण एक पक्ष म्हणून आपण त्या ठिकाणी आपल्या आपल्या विधानसभा क्षेत्राचं, आपल्या जिल्हा परिषद सर्कलचं मंथन त्या ठिकाणी झालं पाहिजे किंवा आपण कशामुळे कमी पडलो आणि कोण्या गोष्टीमुळे कमी पडलो, जेणेकरून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला सर्वांना सज्ज राहता येईल की जिथं आपण कमी पडलो त्या ठिकाणचं पॅचअप करून आपण आपली पुढच्या निवडणुकीला सामोरं जाणार. सत्तारभाईंनी या ठिकाणी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये आपल्या महापालिका आहे, नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, आपल्याला या सगळ्या गोष्टीला सामोरं जात असताना खूप बारकाईचं आणि काटकसरीचं नियोजन या ठिकाणी करावं लागणार आहे आणि नियोजन पद्धत नियोजन पद्धतीने येणाऱ्या पुढच्या सर्व निवडणुका आपल्याला निवडणूक लढवावं लागणार आहे. कारण हे तसंच आहे, राज्यामध्ये आपलं विरोधी सरकार असेल पण आपल्याला घाबरायचं कारण नाही, कारण नांदेड जिल्ह्यामधले काँग्रेस कार्यकर्ते हे सक्षम कार्यकर्ते आहेत. मला आजही विश्वास, आज थोड्या बहुत अधिक फरकामध्ये कुठेतरी आपल्याला पराभव झाला असेल. आज सत्तारभाईची जी उत्तरमधली जी सीट आहे अवघ्या अठ्ठावीसशे ते तीन हजार मतांनी गेली. आमचे मोहनांना आंबर्डे यांची सीट अवघ्या सहाशे मतांना त्या ठिकाणी गेली. पण आपल्या हक्काच्या एवढ्या जवळच्या म्हणजे कमी फरकाने ह्या दोन सीटा या ठिकाणी गेलेल्या आहेत. तरी मी सत्तारभाई असेल की इथं सगळ्या पदाधिकाऱ्यांना एवढंच सांगू इच्छितो की आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी खासदार म्हणून जरी झालो असलो तर इथं बसलेला प्रत्येक कार्यकर्ता हा खासदारच राहील हे या ठिकाणी मी सांगतो. जिथं तुम्हाला बळ द्यायचं काम पडेल त्या ठिकाणी रवींद्र चव्हाण खासदार म्हणून कुठेही कमी पडणार नाही. आणि त्याच्यासोबत आमचे जे सर्व पदाधिकारी आहेत ही अनुभवी मंडळी आहेत. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये या सर्व मंडळींना मोठा अनुभव आहे आणि त्यांचा अनुभव निश्चितच या ठिकाणी आपल्या सर्वांच्या पाठीमागे राहील. त्यांना सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातली येणाऱ्या काळामध्ये ज्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होती त्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका काँग्रेस पक्ष अधिकाधिक जागा जिंकण्याच्या दृष्टीने निश्चितच प्रयत्न केला जातील एवढं मी या ठिकाणी सांगतो. खरं तर सत्तार भाईचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आज दोन दिवस कालच निकाल लागला तरी आज सत्तार भाई पुढच्या निवडणुकासाठी आणि काँग्रेसच्या आपल्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शनासाठी आज मैदानात आहे. माझे वडील स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब हमेशा म्हणायचे की ही निवडणूक म्हणजे कुस्ती आहे, या कुस्तीमध्ये एक पैलवान हरतो आणि जिंकतो. आणि सत्तार भाई सारखे पैलवान आज एखादी कुस्ती हरले म्हणून त्यांनी घरी बसले नाही, पुढची कुस्ती खेळण्यासाठी ते सज्ज आहे. म्हणजे राजकारणामध्ये आपण कशी नीतिमत्ता जपवावी एक उत्तम उदाहरण जर बघितलं तर आपण सत्तार भाईकडे बघू शकतो. आणि मागे आपण लोकसभेला आपली मंडळी बरीचशी मंडळी बाहेर गेली असताना सुद्धा आपण लढा दिला. लढा देत असताना बरीचशी मोठी मंडळी आपल्या सोबत नव्हती, तरी आपण लढा देऊन स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना आपण खासदार म्हणून या ठिकाणी नांदेडमधून जिंकून दाखवलो. आज दुपारी सत्तारभाई आंध्राचे मुख्यमंत्री रेवंत अण्णा रेड्डी यांच्याशी माझं बोलणं झालं फोनवर. रेवंत अण्णांनी सगळे सगळ्या आपल्या सहा मतदारसंघाच्या सगळं मला डिटेल मागितलं, डिटेल घेऊन यायला सांगितलं आणि मी त्यांना फॅक्सही केलं, मी ईमेलिंग केलं की सहा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाला किती मतदान झालं आणि कोण किती फरकाने त्या ठिकाणी केले. त्या ठिकाणी राहुल गांधी स्वतः त्या ठिकाणी मंथन करणार आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये एक आपल्या सर्वांची एक मिटिंग घेऊन निश्चितच पुढच्या भविष्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष तसं एक नंबर राहील या ठिकाणी आपल्या सर्वांचे प्रयत्न राहणार राहणार आहेत. पण मला वाटतं की कार्यकर्त्यांनी कुठेही गाफीलता न ठेवता आपण आता आपले जर विरोधी सरकार जरी असेल तर शेवटी आपण कार्यकर्ते आहोत. जे काही पुढचे निवडणूक आहेत आपल्या मनावर घेतलं आणि आपल्या हातात घेतलं तर आपण निश्चितच त्या ठिकाणी करू शकतो. पण महायुतीला जे मॅन्डेट केलेलं आहे, जे मताधिक्याच्या रूपाने त्यांचं सरकार येत आहे, खरं तर ही लाट सुप्त लाट होती असं मला वाटतं की लोक आपल्याला बोलून दाखवत नाहीत. आपण प्रचाराला कुठेही कमी पडलो नाही, पण लोकांनी कधी आपल्याला मनातून व्यक्त करून दाखवलं नाही की बघा आम्हाला आम्ही याला मतदान करू. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की ज्या उमेदवारावर नाराजी होती, विरोधी उमेदवारांच्या नाराजी असताना सुद्धा ते उमेदवार पन्नास पन्नास हजारने निवडून आले. म्हणजे हे कुठेतरी मनात एक प्रश्नचिन्ह निर्माण होते की ज्या उमेदवाराविषयी नाराजी होती ते उमेदवार पन्नास पन्नास हजार मतांनी निवडून येतात. म्हणजे खरं तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पण शेवटी ह्या केंद्र शासन सगळ्या गोष्टी त्यांच्या हातात ठेवतो. असो, हा येणाऱ्या काळामध्ये मी म्हणल्याप्रमाणे इथं बसलेली सर्व मंडळी जर आपण मनात आणलं तर निश्चितच जिल्हा परिषद असतील, महापालिका असेल, ह्या सर्व गोष्टी आपण आपल्या ताब्यात घेऊ शकतो. आता ही विधानसभा आणि लोकसभा इलेक्शन झालेले आहे, पण आता ह्या खऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या आमच्या कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत. आता आमच्या कार्यकर्त्यांना बळ द्यायचं काम या ठिकाणी आम्हा सर्व मंडळीचं आहे आणि निश्चितच मी विश्वास देतो की आपल्याला बळ देण्यासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही. आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर राहू एवढे या ठिकाणी अभिवचन देतो आणि मी माझे दोन शब्द देतो. परत एकदा आपण सर्वांनी मला लोकसभा पोटनिवडणुकीमध्ये विजय केला. खरं तर हा विजय खूप खडतर झाला होता. आज प्रत्येकाच्या तोंडातून जर बघितलं लोकसभेला तर कोणी म्हणलं नाही नाही तुम्ही पन्नास हजारच्या वरून येणार, कोणी म्हणलं लाख हजारच्या वरून येणार. पण या ठिकाणचा हा विजय खूप खडतर झाला. पण आपलं एवढं आहे की सगळं जर विरोधी पक्षाचे सगळे जरी आले तर नाक मात्र आपलं आलेलं आहे, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही. या ठिकाणी सर्व पदाधिकारी आणि मी स्वतः खासदार म्हणून रवींद्र चव्हाण आपल्याला कुठेही पडणार कमी पडणार नाही एवढी हमी देतो आणि थांबतो.